Hello guys, welcome back to my vlog. स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक न्यू रेसिपी. आता आपण मम्मीला विचारूया कुठली न्यू रेसिपी आहे. आज मम्मी आपण काय बनवतोय?
वांग्याचं भरीत.
आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. म्हणून आपण घ्यायचं आहे वांग मोठंवालं
त्याला छान भाजून घ्यायचं.
आणि त्याला छान भाजून घ्यायचं आहे. ते दोन्ही गॅसवरती वांगे भाजून घेते.
त्याला कट करायचं आणि तेल लावायचं.
आता त्याला कट करायचं आणि तेल लावायचं
असं कट करून घेतलं, तेल लावून
आणि ठेवायचं.
हम्म.
कट करून तेल लावून ठेवायचं भाजायला.
हम्म.
ते आपलं वांगं शिजलेलं आहे आणि ह्याची साल काढून आता याला स्मॅश करायचं आहे. आणि एका साईडला घेतलेले आहे कांद्याची पात आणि आपण या भाजीमध्ये मिक्स करणार आहोत. इथे वांगं स्मॅश करून घेतलेलं आहे आणि इथे कांद्याची पात कट करून घेतलेली आहे आणि इथे कांदा आणि लसूण फोडणीसाठी.
फोडणीसाठी.
आता तेलमध्ये कढईमध्ये तेल टाकून ते फोडणी देऊया. लसूण टाकली आणि कांदा
कांदा ब्राऊन
आणि कांदा ब्राऊन होऊन द्यायचा. आता कांदा ब्राऊन झालेला आहे, ते टोमॅटो टाकूया.
नाही, चांगले ठेवले सोडून नको घेऊ, ताटात घे.
शिजवून
आता हे शिजवून घ्यायचं आहे छान. टोमॅटो शिजलेला आहे. आता आपण यामध्ये कांद्याची पात ॲड करूया.
तुम्ही काही ठेवून नाही मारत पोरीने.
आता याच्यामध्ये आपण स्मॅश केलेलं वांगं टाकूया
कोण तो?
मिक्स करू.
आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे.
दोन मिनटं शिजून घ्यायचं. आपण यामध्ये मसाले ॲड करूया.
आता दोन मिनटं शिजवून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण मसाले ॲड करू. आता यामध्ये आपण मसाले ॲड करूया. लाल तिखट मसाला ॲड केला आणि हळद,
गरम मसाला,
गरम मसाला,
धन्याची
धन्याची पावडर
मीठ,
आणि मीठ.
मिक्स कर.
आता मिक्स करून घ्यायचं. सगळ्या भाजीला छान मसाला लागला पाहिजे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट ॲड करूया.
फोन आलाय वाटतं.
मिक्स करूया आणि
आता मिक्स करायचं आहे
थोडा वेळ शिजून घ्या.
आणि शिजून घ्यायचं आहे. आता आपण ह्याला शिजून घेऊया, मग आपली भाजी रेडी होईल. आता आपण बघूया आपली भाजी रेडी आहे का. आपली भाजी इथे छान रेडी झालेली आहे. आणि तुमच्याकडे पण असंच वांग्याचं भरीत करतात तर नक्की कमेंट करून सांगा. ताट रेडी आहे आणि ते आहे भाजी वांग्याची आणि ते आहे कढी आणि ते आहे चपाती.
भांग भांगाची भाजी.
हा तेच बोलली वांग्याची भाजी. आणि ती बघा जेवायला बसले,
नाही तर तुका भात खाणार.
वांग्याची भाजी नाही, वांग्याचं भरीत बोल.
तिच्या हाताने खाते आणि ती आणि त्या आई बाबा इथे जानू दीदी पण आले आणि जेवायला बसले.
तुका भात तू तुका भात पाहिजे तू काय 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 तू का पण आता दारू आणि सगळ्या बाजूला दारू देणार.
ते मम्मी पप्पा, इथे पप्पा आमचे पेशंट आहेत.
पेशंट आहे.
अरे मम्मी तुला भात
सो आता आमचं जेवण झालेलं आहे आणि वांग्याची भाजी खूपच छान होती, नक्की ट्राय करून बघा. आणि ते ग्रंथ बघा कशी खेळते.
तो कोणतं तरी वेळ त्याची
ये काय बोल ये.
Hi, good night, good night, good night.
आणि ते जानू दीदी.
Thank you, thank you.
आता आमच्या सगळ्याची झोपायची तयारी आहे आणि आजच्यासाठी एवढंच.
आजी बाय तुका आजी बाय.
आता आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.